जय शिवसाई सोसायटीमध्ये ए विंगमध्ये नीरज साहिलकडे माघी गणेश जयंतीचा ganapati बाप्पा आलेले आहेत. दरवर्षी येतात, पण यावर्षी थोडंसं वैशिष्ट्य आहे, आकर्षण आहे. काहीतरी कर्णेश्वर मंदिरचं स्वरूप दिलं आहे डेकोरेशनला आणि फुल पूर्ण हॉल हा मंदिराचा बनवला आहे त्याने आणि स्वतः त्याने केलं आहे. पाहूया आपण जाऊन आता नीरजकडे जाऊया. एंट्रीलाच भारी आहे. साईलांचा माघी गणेश वर्ष पाचवे. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. हा नक्की सार्वजनिक ganapati आहे का घरगुती ganapati आहे? वाव, सुपर यार. अरे नमस्कार मित्रांनो, विकास कदम आपले सहर्ष स्वागत करते kadamancha vikas कर्माचा विकास चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज थोडासा आगळा वेगळा व्लॉग घेऊन आलेलो आहे. maghi ganesh jayanti utsav सुरू झालेत आणि इथे माझ्या मागे तुम्ही बॅकग्राऊंडला पाहू शकता, आपल्याला दिसतंय कर्णेश्वर मंदिर संगमेश्वरचं. आपल्याला असं वाटेल की कुठेतरी सार्वजनिक मंडपात आलोय किंवा सार्वजनिक उत्सव आहे, परंतु असं नाही आहे. हा आमच्या नीरजच्या घरातील बाप्पा आहे आणि घरातली घरात आणलेला त्याने maghi ganesh जयंतीच्या निमित्ताने दीड दिवसाचा बाप्पा आहे त्याच्याकडे आलेला आहे. आणि हे डेकोरेशन जे दिसतंय आपल्याला, हे एक सुबक असं मंदिर उभं केलं त्याने, कर्णेश्वर मंदिर. त्याचे मी विश्लेषण तुम्हाला देईनच थोड्या वेळाने, परंतु ह्या नीरजचा सगळा हातभार आहे आणि नीरजने बनवलं आहे. नीरज साईल माझ्याच नात्यात लागतो हा <laughs> आणि त्याचा मंदिराचा हा जो देखावा आहे हा मला वाटतं माझ्या ब्लॉग दरवेळेस त्या मरोळकरांना तसंच मुंबईकरांना दिसेल. आणि जर का आपल्याला हा देखावा आवडला तर लाईक करा आणि कॉमेंट्स करा आणि नीरजसाठी थोडी दोन शब्द तारीफ केली आहे.
नीरजने कर्णेश्वराचं मंदिर, संगमेश्वरला जे कर्णेश्वर मंदिर आहे, फार प्राचीन मंदिर आहे. म्हणजे कर्ण जे होता सहावा पांडव, आपण बोलतो ना पांडवांचा भाऊ, त्या कर्णाच्या कर्णाने जवळजवळ बांधलेलं आहे आणि त्याच्या सान सन्मानार्थ ते बांधलं गेलं. असं पांडवकालीन मंदिर आणि पांडवांनी हे बांधलं आहे. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे बघा, जे खांब तिथे कर्णेश्वर मंदिरला आहेत त्याचं पूर्ण असं म्हणजे एक देखावा उभा केला, पूर्ण गेटअप म्हणजे असं हे बघा इथे त्याचं जे रेखीव काम वगैरे पूर्ण नीरजने ह्याची पूर्ण कलाकृती उभारलेली आहे ना, जी बारीक बारीक गोष्टी नीरजने दाखवलेल्या आहेत पहा. आणि आपण इथे पाहू शकता ज्या यक्ष यक्षिणी ज्या होत्या किंवा नृत्यांगिनी होत्या त्यांच्या मूर्त्या जशा मंदिरात आहेत तशाच मूर्त्या इथे नीरजने उभ्या केलेल्या आहेत. आणि हे शंकराचं मंदिर आहे, कर्णेश्वर मंदिर. कोकणामध्ये गेला तर संगमेश्वरला जाऊन कर्णेश्वर मंदिरला अवश्य अवश्य भेट द्या. शंकराचं मंदिर असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे, स-, मंदिरात जायच्या आधी नंदीला आपण पाया पडतो, तसं इथे नंदी देखील दाखवलेला आहे. मग नंदी दाखवलेला आहे, नंदीच्या पाया पडून नंतरच शंकर भगवानचं दर्शन होतं. आणि शंकराच्या रूपात आपले बाप्पा इथे विरमा विराजमान झालेले आहेत. कर्णेश्वर मंदिर खूप सुंदर देखावा उभा केलेला आहे. म्हणजे जेवढं सांगेन वर्णन करेन तेवढं कमीच आहे. जे थर्माकोलचे मोल्ड्स वगैरे त्यांनी लावलेले आहेत आणि खूप पुरेपूर अशी दखल घेतली आहे रंगसंगतीची. म्हणजे जी रंगसंगती आहे म्हणजे कॉपर आणि जरा काळसर असा जो आपला मंदिराला पिल्लरला जो रंग असतो त्या रंगसंगती त्याची एक त्यांनी दखल घेतलेली आहे. आणि गाभाऱ्यात बघा वर सुपर्ब सुंदरच दृश्य आहे. आणि इथे मला वाटतं I think त्रिशूल दाखवलं आहे, म्हणजे त्यांनी असं दाखवलं आहे की जर का तुम्हाला नवस करायचा तिथे धा-, धा-, धागे वगैरे बांधले जातात. म्हणजे एक इमॅजिन केलं त्यांनी, म्हणजे असं स्वतःच्या कल्पनेने इथे उभा केलेला आहे ओम नमः शिवायचा. हा त्याचा ॲक्च्युली हॉल आहे पूर्ण आणि ह्या हॉलमध्ये त्याने हा देखावा उभा केला आहे पूर्ण. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे हा मला आश्चर्य म्हणजे एक प्रश्न पडतो, नीरज एवढे दिवस तू झोपतोस कुठे आणि तुम्ही राहताय कुठे, कारण हा हे वन रूम किचन आहे आणि त्या हॉलमध्ये हा देखावा उभा केला आहे. तर मी नीरजकडे वळतो. नीरज, म्हणजे किती दिवस लागले तुला ह्या हा देख?
या डेकोरेशन बनवायला मला लागले तर पंचवीस दिवस लागले.
अच्छा,
वीस तारखेपासून चालू होतं काम, म्हणजे आज सकाळीच डेकोरेशन पूर्ण झालंय.
अच्छा, आज सकाळी पूर्ण झालं.
हा, मूर्ती काल आणले तरी पण काम चालू होतं.
मूर्ती काल आणली? अच्छा, म्हणजे जसं मोठ्या मोठ्या मूर्त्या आपण प दोन आठवडा आधी आणतो डेकोरेशन, तर सेम झालं त्याचं. मूर्ती ठेवल्यानंतर देखील डेकोरेशनचं काम बाकी होतं.
हो.
म्हणजे ही तुला कल्पना कुठून सुचली कर्णेश्वर मंदिरची?
तर मी अ, गेल्या दिवाळीच्या टायमाला, दिवाळी नाही आपल्या होळीच्या टायमाला मी गावी गेलेलो. तेव्हा माझे भाऊ आहेत दोन तीन अ, गावचे, ते मला घेऊन गेलेले. ते बोलले चल असंच फिरून येऊया. तर तेव्हा मी हे मंदिर बघ बघ- बघितलेलं, तेव्हाच मी बोललो की पुढचं पाच सहा वर्ष तर हेच डेकोरेशन बनवणार. आणि यावर्षी बनवलं आहे.
अच्छा, मग पण हे मी काय बोलतो, हे कुठे म्हणजे आता तुझे वडील म्हणजे आम्ही त्याला मुन्ना बोलायचो, बरोबर ना?
हां हां
हा प्रकाश साईल है ना, तो तर का एकदम म्हणजे आर्टिस्ट होता, कलाकार होता एक.
हां
कारण त्याची जी कलाकारी आहे हे आमच्या मोठ्या घरातल्या ganapati बाप्पाच्या डेकोरेशनला आम्ही लहानापासून पाहत आलोय आणि तो वारसा तू उचललायस, बरोबर की नाही?
हां.
वडिलांचा वारसा उचलला. तरी पण मी विचारतो की ही हे जे आता म्हणजे खांब वगैरे उभे केलेस तू आता, ही कल्पना तुला कशी सुचली? कुठून ट्रेनिंग घेतलीस का?
हे जे नाही, ट्रेनिंग नाही, जे पप्पांबरोबर जेवढं मी काम की.
थोडं पप असं असं पप्पांची आठवण आली, पण एकूण पप्पांचा वारसा उचललाय, ठीक आहे. पण पप्पांच्या म्हणजे जी आपण बोलतो ना डॉक्टरची मुलगा, हां, पप्पा नसतील तरी पण हा जी आपली कला आहे ती मागे ठेवून गेलेत आणि त्याचा वारसा नीरज चालवतोय.
पप्पा गेले पण हातात कला देऊन गेले. त्याच्यावर
आणि नीरज, तुझ्या हातून अशीच कला तू दाखवत राहा. आणि हे फक्त तुझ्या घरासाठी तू डेकोरेशन केलंयस, मी तर बोलतो पूर्ण आयुष्यात आहे ना तू, I think मला वाटतं कुठे का जॉबला वगैरे असशील, तुझा कधी टर्निंग पॉईंट ठरेल माहीत नाही, कारण हे डेकोरेशन बघून नक्कीच तुला मोठे मोठ्या ऑर्डर्स येतील आणि हे तुझा सक्सेस हो याच्यामुळे तू, आणि ह्या डेकोरेशनच्या किंवा ह्या कलाकृतीच्या माध्यमातून तुझं आयुष्यात तुझी भरभराट हो. आणि बाप्पा देखील आहे, बाप्पाचा देखील तुझ्याकडे आशीर्वाद आहे आणि खूप छान आहे. मला वाटतं ना हे आपण हे व्हायरल केलं पाहिजे तुषान तुमच्या व्हॉट्सअपमधून वगैरे. आणि दीड दिवसाचाच आहे ना ganapati?
हा हा, दीड दिवस.
हा, याला दीड दिवसाचा, पाच दिवसाचा ठेवायचा ना, मग पब्लिक भरपूर जमा झाली असती आणि लालबागच्या राजासारखी लाईन लागेल आपल्याकडे. छान नीरज, एक नंबर.
करायला पाहिजे.
म्हणजे प्राऊड फी फील करतो आम्ही खरंच तुला ना, खरंच म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलण्यासारखे, असे खूप सुंदर सुपर्ब आहेत, छान केलं कलाकृती, एक नंबर. आणि किती किती व- आज कितवं वर्ष आहे?
हे प पाचवं वर्ष आहे.
आता आहे.
पाचवं वर्ष आहे ना. छान. जसं म्हणजे त्यांनी ते डेकोरेशन जसं उभं केलं आहे तसंच ही या बाहेर या वहिनी नीरजची आई आहे, कारण शेवटी मुलं ही शिक्षण घेतात, शेवटी त्यांच्यात आई आईवडिलांचा हात असतोच, वडिलांचा तर वारसा चालवतोच, त्यात आईचं पाठबळ त्याला आहेच, म्हणून ही अशी कलाकृती त्यांनी उभी केलेली आहे आणि खूप सुंदर. म्हणजे I think जेवढे लोक बघून जातील तेव्हा, आणि बहुतेक लोक तिथे चर्चा देखील चालू आहे खाली आता आल्यानंतर की असं मंदिर उभं केलं ना, खूप या आम्हाला तरी जमणार नाही आयुष्यात. खरंच म्हणजे तुझ्या हातात कला आहे आणि ह्याला कलेला तू पुढे पुढे चाल चालू ठेव, म्हणजे जॉब वगैरे काय असेल आणि असं चालूच ठेवतो आम्ही बघतो, जर वेळ मिळाली तर सार्वजनिक ganapati तुलाच देऊ आम्ही. <laughs> आणि वहिनी कसं हा बोलतो किती पाचवं वर्ष ना, पाचवं वर्ष आहे. जसं नीरजचं डेकोरेशन छान आहे तसंच त्याचं आगमन ganapatiचं बाप्पाचं हे आपलं आगमन आणि विसर्जन पण खूप भारी असतं. त्याचं देखील मी या ब्लॉगमध्ये फुटेज टाकणार आहे, म्हणजे आगमनाचे आणि विसर्जनाचे. आणि कसं आहे माहिती आहे, मुलाची जी कला आहे ही म्हणजे आम आम्हाला शब्द नाही आहेत. तुम्हाला पण असं आश्चर्य वाटलं का पहिल्यापासून तुम्हाला माहीत होतं माझा मुलगा एवढं मोठं उभं करणार आहे? नाही ना? मग आश्चर्य वाटलं असेल ना तुम्हाला पण. पण तुमचा सपोर्ट असला त्याच्या शप म्हणजे तुमचं पाठबळ आहे म्हणून तो एवढा पुढे चालला आहे, बरोबर की नाही? आणि तुम्हाला वाटतं प्रत्येक गोष्टीत पारंगत आहे, ताशा वाजवण्यापासून ते अगदी पूर्ण. आणि आता सध्या तो भाई बॉडी बिल्डिंगच्या ह्याच्यात पण आहे, तो पण तिथे पण प्रावीण्यता मिळवेलच. <laughs> कसं वाटतं म्हणजे मुलाने एवढं छान उभं केलं आहे देखाव वगैरे? मस्त वाटतं ना? म्हणजे असं यकीन होत नाही आहे ना, विश्वास बसत नाही आहे ना? <laughs> कधी कधी नीरजलाच विश्वास बसत नसेल की माझ्या हातून एवढी मोठी कलाकृती निर्माण केली.
ना मला पण असं मला पण कधी वाटत होतं काय खरंच आपल्या घरी डेकोरेशन झालंय का.
<laughs> छान,
जेव्हा पहिल्या दिवशी झालेलं तेव्हा मी पण बघून होते, अरे भारी झालंय.
तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
हं? आणि आपण म्हणतो पुढचा विस विसर्जनला पण धमाल आहे ना?
हा, आता संध्याकाळी पण आहे, भजन आहे बिल्डिंग खाली, बाहेरचं
संध्याकाळी काय आहे? अच्छा अच्छा अच्छा,
हो, सही सही
जोगेश्वरी
म्हणजे तो स्टेज बांधलाय तो,
या इथे जा.
स्टेज,
आणि बिल्डिंगच्या खाली आपल्या शिवसाई सोसायटीच्या बिल्डिंगच्या खाली स्टेज बांधलाय खास.
परत वरती पण भजन आहे संध्याकाळी, जेवण भंडारा पण आहे आणि उद्या विसर्जन.
अच्छा, बरं आहे. मग हा सार्वजनिक ganapati झाला रे. <laughs> म्हणजे हा घरगुती ganapati वाटतच नाहीये.
पुढच्या वर्षी आपण पावत्या फाडू.
हा ganapati घरगुती आहे, परंतु त्याला स्वरूप सार्वजनिक सारखं आहे. आणि खरोखर इथले वस्तीतले माणसं देखील याला सपोर्ट करतात, तेवढाच स त्याचा म्हणजे सपोर्ट आहे, त्याचे मित्र असतात त्या सगळ्यांच्या.
माझ्या मित्र मित्रांचा पण खूप हात आहे डेकोरेशन बनवण्यामागे, ते लोक पण यायचे टाइम काढून
हा म्हणजे धन्यवाद देतोस मित्रांना कामावर नाही.
कामावरून, कामाला जाऊन ते लोक पण यायचे, ते पण थांबायचे रात्री दोन दोन तीन तीन वाजे.
मित्रांनो, अशी मित्रमंडळी जमा करा की जे खरंच कामाला येतील. खूप चांगले आहेत ना, असेच मित्र जमा करत राहा आयुष्य. चला पाया पडूया. <laughs> कर्णेश्वराचं मंदिर जे दाखवलं संगमेश्वराचं, आम्ही कोकणात भरपूर वेळा जातोय पण कधी या मंदिराला भेट दिली नाही. पण आता हे मंदिर बघून आहे ना आम्ही आवर्जून जाणार आता. संगमेश्वरचं एक मंदिर राहिलंय आमचं.
हा, जाऊ आपण. आम्ही तर नेहमी जातो.
नक्की नक्की. छान आहे ना मंदिर तिकडे ते ओरिजिनल आहे ते. नक्की जाऊ, नक्की जाऊ. खूप. आणि कसं वाटलं डेकोरेशन? छान आहे ना? मस्त आहे खरंच. हे व्हायरल करा रे, व्हायरल करा, डेकोरेशन व्हायरल करा. <laughs> चला वहिनी येतो.
असं वाटतं हा, चालेल जा.
मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना. लाल फुलांचा मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना. लाल फुलांचा मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना. लाल फुलांचा मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना. बाप्पाला झोप लागेना. झोप लागेना. या बाप्पाला झोप लागेना. या मोरयाला झोप लागेना. हे लाल फुलांचा मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना. लाल फुलांचा मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना. लाल फुलांचा मऊ बिछाना बाप्पाला झोप लागेना.
पहिल्या दिवशी बायाचा लागो, पहिल्या दिवशी बायाचा मानू,
पहिल्या दिवशी पायाचा मानो, पहिल्या दिवशी पायाचा मानो.
कापान भराल्या हो, कापान भराल्या.
आपण भरल्या हो, कापान भरल्या.
दुसऱ्या दिवशी बायाचा मानो, दुसऱ्या दिवशी बायाचा मानो.
दुसऱ्या दिवशी पायाचा मानो, दुसऱ्या दिवशी पायाचा मानो.
रडायला लागल्या हो, रडायला लागल्या हो.
रडायला लागल्या हो, रडायला लागल्या.
रडायला लागल्या हो, रडायला लागल्या.
रडायला लागल्या हो, रडायला लागल्या.
हो,
रडायला लागल्या, रडायला लागल्या हो, रडायला लागल्या.
तुझीच रखलो नाम रे बाबा, तुझीच रखलो नाम, तुझीच रखलो नाम रे बाबा, तुझीच रखलो नाम,
तुझीच रखलो नाम रे बाबा, तुझीच रखलो नाम.
कितीही जीवाला लागले तरी बाप्पाला निरोप हा द्यावाच लागतो. विसर्जनाचा दिवस.
मित्रांनो, नीरज साहिलचा हा दीड दिवसाचा ganapati ब्लॉग आवडला लाईक, शेअर, कॉमेंट्स. Ganapati Bappa Morya.